नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. तर मैत्रिणींनो, आज तुम्हाला अगदी तुमच्या अस्तरची ब्लाऊज असतील तर कशा प्रकारे पाच दहा मिनिटात कट करायचे आहे ते तुम्हाला सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो खास त्याच्यासाठी बनवलेला आहे की तुमचं कामही सोपं व्हावं त्यासाठी. तर इथे पहा, चौतीस साईजचा ब्लाऊज घेतलेला आहे. कस्टमरचे ब्लाऊज आहेत, हे दोन आहेत अस्तरचे, हे वरचे साडीचे ब्लाऊज पीस आहेत, हे घेतलेले आहेत मी अस्तर. एकदमच दोन अस्तर कटिंग करायलेले आहे, एकावर एक ठेवून घेतलेले आहेत. बंद बाजू आपल्याकडच्या साईडने, ओपन बाजू पुढच्या साईडने. आणि हा पॅटर्न जो आहे जे मी तुम्हाला देत असते, बऱ्याच जणींना दिलेले आहेत, त्या मैत्रिणींना माहिती आहे की आपल्याकडे ब्लाऊज पेपर कटिंग अवेलेबल आहे. ज्यांना कोणाला पाहिजे असेल खाली स्क्रीनवर नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. तर इथे पहा, या पद्धतीने हा मापाचा ब्लाऊज घेतलेला आहे मी इथे कस्टमरचा. याची उंची फक्त आपल्याला चेक करायची आहे आणि छाती कोणती आहे तीही चेक करायची आहे. तर या दोन पद्धती आपल्याला म्हणजे उंची आणि छाती हे मोजून घ्यायचं आहे. पाहू शकतात साडेआठ भरलेला आहे, म्हणजे चौतीस साईजचा आहे हा. आणि उंची जी आहे तीही आपल्याला चेक करायची आहे. या पद्धतीने शोल्डरपासून कमरेपर्यंत उंची मोजून धरायची आहे. तर हे तयार आहे तेरा, तयार तेरा आहे. तर हा पॅटर्न कितीचा आहे हे चेक करायचं आहे. तर हे पाहू शकता चौदाचा पॅटर्न आहे, म्हणजे आपला तयार तेरा आहे. तर एक इंच परफेक्ट आपल्याला हा पॅटर्न कुठेच वाढवायची गरज लागणार नाही. तुम्हाला जर उंची वाढवायची असेल तर तुम्हाला हा पॅटर्न जो आहे तो खालच्या साईडने असा वरती सरकवून घ्यायचा आहे, खालच्या साईडने माप आखून घ्यायचा आहे खडूच्या साहाय्याने. आणि खडूच्या साहाय्याने अगोदर मापून घेतल्याच्या नंतर तुम्हाला हा पॅटर्न वरती सरकवून घ्यायचा आहे. फक्त तुम्हाला कमरेचा साईड आखून घ्यायचा आहे, बाकीचा इकडचा नंतर वरती सरकवून घेतल्याच्या नंतर आखून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जिथे तुम्ही आता तुमचं साडेतेरा केलेलं आहे, या पद्धतीने साडेतेरा तुम्हाला तयार उंची पाहिजे आहे, तर आपल्याला साडेचौदाची उंची करायची आहे. मग आपल्याला अर्धा इंच आपण खालच्या साईडने वाढवलेलं आहे, तर बॅक साईडचा खालच्या साईडने वाढवलेला आहे, तर तोच आपल्याला साईड पीस जो आहे तोही आपल्याला खालच्या साईडने वाढवायचा आहे. नंतर तुम्हाला कटोरी ही खालच्या साईडने अर्धा इंच वाढवून घ्यायची आहे. तर या पद्धतीने तुम्ही ब्लाऊज तुमचे कटिंग करायचे आहेत. आणि हा आहे आपली बाही. तर हे बाही जे आहे ती मी काढलेली आहे तयार. तर बाहीचंही माप घ्यायचं आहे तुम्हाला, ब्लाऊजवरून माप जे आहे ते मोजून घ्यायचं आहे. पाहू शकता इथे पावणे पाचची बाही आहे, तर मला एवढं काही जास्त लागत नाही. अर्धा इंच इकडच्या साईडने किंवा अर्धा इंच इकडच्या साईडने शिलाई माझी मला एवढी जास्त लागत नाही. तर मी एक इंच, तुम्ही नवीन असता त्याच्यामुळे दोन्ही साईडने तुम्हाला अर्धा इंच शिलाई जी आहे ती लागत असती. तर एक इंच म्हणजे तयार साडेचार आहे तर परफेक्ट ही बाही जी आहे ती परफेक्ट बसणार आहे. साडेचार तयार ज्यांची बाही आहे त्यांना ही साडेपाचची बाही मी कटिंग केलेली आहे चौतीस साईजला. तुम्हाला कमी करायची असेल तर या साईडने पुढच्या साईडने कमी करायचे आहे, वाढवायचे असेल तर पुढच्या साईडनेच वाढवायचे आहे चौतीस साईजला. तर या पद्धतीने प्रत्येक पॅटर्न जो आहे तो अशा प्रकारे तुम्ही वाढून घ्यायचा आहे. नंतर तुम्हाला कटोरी तुमची तयार किती लागते तुम्हाला सव्वा पाच, इथून आपला दीड इंचावर एक मार्किंग केलेला आहे आणि इथे तुम्हाला अडीच आणि एक रेषाचा पॉइंट जो आहे तो व्यवस्थित आहे का हे चेक करायचा आहे. तर इथे आपल्याला मार्जिनसाठी परफेक्ट आहे. नंतर तुम्हाला या साईडने हे दीड इंच आपला इथे आलेला आहे, इथून तुम्हाला एक पावणे म्हणजे अडीच आणि एक रेषावर पॉइंट केलेला आहे. एक अर्धा इंच तुम्हाला इथे शिलाईसाठी काजी बटन पट्टीसाठी लागणार आहे. तर परफेक्ट ही चौतीस साईजची कटोरी आहे. तर हे आपण आता पूर्ण पॅटर्न जे आहे ते अशा प्रकारे ठेवून घ्यायचं आहे. खालच्या साईडने कमी जास्त कपडा असेल तो कपडा आपल्याला एक्स्ट्राचा कट करून टाकायचा आहे आणि खालचा जो अस्तर आहे तोही चेक करून पाहायचा आहे. या पद्धतीने पूर्ण हे साईडने आखून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. हे पहा, नंतर आपल्याला बॅकचा गळ्याची उंची जी आहे ती मोजून घ्यायची आहे. तर ही तयार जितकी आहे तितकी घ्यायची आहे आणि हा पॅटर्न जो आहे तो अशा प्रकारे ठेवून घ्यायचा आहे. ठेवून घेतल्याच्या नंतर तुम्हाला पावणे एक एक वर एक मार्किंग करायचं आहे. इथं असा सरकवून घेऊन इथे मार्क करून घ्यायचा आहे खालच्या अस्तरवर आणि सरळ तुम्हाला असा गळ्याचा आकार जो आहे तो व्यवस्थित असा तुम्ही घेऊ शकता. हे पहा, या पद्धतीने असा तुम्ही आकार जो आहे तो देऊन हे पहा या पद्धतीने आकार देऊन घेऊ शकतात किंवा तुम्हाला जर दुसरा आकार काढायचा असेल तर तेही तुम्ही इथे काढून घेऊ शकता. आता हे झालं आपलं बॅक साईडचं. आता पुढच्या साईडचं काय करायचं आहे आपल्याला साईड पीस इथे ठेवून घ्यायचा आहे व्यवस्थित असा आणि हे आहे तसा पूर्ण आखून घ्यायचा आहे. कटिंग करताना तुम्हाला आतमधून कटिंग करायचं आहे, जिथे आपण आखून घेतलेलं आहे त्याच्या आतल्या साईडने आखून घ्यायचं आहे, कारण आपलं एक्स्ट्राचं वाढून त्यासाठी ही जी भाग आहे ती याच्या आतमधून कटिंग करून घ्यायचं आहे. हे झालेलं आहे आपला साईड पीस. आता आपल्याला कटोरी घ्यायची आहे आणि बाही. आता बाही जी आहे ती या पद्धतीने इथे ठेवून घ्यायची आहे व्यवस्थित अशी. हे पहा, या पद्धतीने ठेवून घेतली. नंतर तुम्हाला इथून असा हे पहा, या पद्धतीने तुम्ही बाहीही आखून घ्यायची आहे. आता राहिलेली आहे आपली कटोरी. तर कटोरी तुम्ही इथे ॲडजस्ट करून घेऊ शकता. या पद्धतीने ही जी भाग आहे ती सरळ ठेवायचा आहे. कुठलीही कटोरी तुम्ही स्वतः कट केलेला असेल पेपर तरी पण तुम्हाला हा जो भाग आहे तो सरळ ठेवून घ्यायचा आहे आणि हा इकडचा जो भाग आहे तो क्रॉसमध्ये ठेवून घ्यायचा आहे, हा जो आहे तो. आता ही जी आहे ती मी अशा व्यवस्थित अशी आखून घेतलेली आहे, पाहू शकता. हे साईडला ठेवून देऊता आणि आपल्याला क्रॉस पट्टी जी आहे ती या साईडने इथे कट आखून घेऊन कट करून घ्यायची आहे. म्हणजे तुमचं पंच्याहत्तर सेंटीमीटरमध्ये पूर्ण ब्लाऊज जे आहे ती कट करून घेऊ शकतात. तर हे पहा, या पद्धतीने झालेलं आहे. अगदी पाच मिनिटात तुम्ही ब्लाऊजची मापे टाकून घेऊ शकतात. आता हे पूर्ण मी कटिंग करून घेते. तर हे पहा, या पद्धतीने मी पूर्ण अस्तर जे आहे ती कट करून घेतलेलं आहे. आता हेच अस्तर मला ठेवून हे दोन्ही ब्लाऊज जे आहे ती कट करून घ्यायचे आहेत. तर एक ब्लाऊज तुम्हाला कट करून दाखवते, कारण हा दुसरा जो आहे तो सिल्क कपडा आहे, त्याला जास्त म्हणजे असं फास्टमध्ये व्हायचं नाही, त्यासाठी आता इथे या पद्धतीने लगेच मी हा पूर्ण ब्लाऊज जो आहे तो अशा प्रकारे ठेवून घेणार आहे. आणि इथे आपल्याला ही लेस जी आहे ती काढण्याची गरज नाही, कारण पूर्ण बाहीला हा लेस जी आहे ती बसू शकते, त्यासाठी. तर इथे मी बाही जी आहे ती अशी ठेवून घेणार आहे आणि आहे तशी कटिंग करून घेणार आहे. फक्त आपल्याला टीच करताना इकडच्या साईडने अर्धा इंच दुमडवून घ्यायचं आहे आणि नंतर जोडून घ्यायचे आहे. तर हे पूर्ण कट करून घेते.
तर या पद्धतीने पूर्ण पॅटर्न जो आहे तो मी कट केलेले अस्तर जे आहे ती ठेवून घेणार आहे. हे पहा, या पद्धतीने ठेवून घेतलेले आहेत. आता हे पूर्ण मी कट करून घेते. तर हे पहा, या पद्धतीने ब्लाऊज पूर्ण कट करून घेतलेला आहे. बॅकची डिझाईन मी नंतर बनवणार आहे स्टिच करता वेळेस. आणि हा दुसरा जो ब्लाऊज आहे तोही मी लगेचच कट करून घेणार आहे. तर या पद्धतीने मी कस्टमरचे ब्लाऊज जे आहे ते अगदी सोप्या पद्धतीत करून कट करून कस्टमर जे आहे ती ब्लाऊज तयार करत असते कस्टमरचे. तर तुम्हालाही करायचे असतील तर रेडीमेड पॅटर्न घ्यायचे असतील तर नक्की कॉन्टॅक्ट करू शकतात आणि तुमचं कामही असं कस्टमरचं वाढवू शकतात. चला मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हीच माहिती द्यायची होती की तुम्हाला व्यवस्थित असे पेपर पॅटर्न जे आहेत कशी कशा प्रकारे ठेवायचे आहेत हे सर्व माहिती तुम्हाला सांगितलेले आहे. तर मैत्रिणींनो, भेटूत उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.